Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Sindhudurg जिल्ह्यातील प्राथमिक शाळा शनिवारी 15 जूनपासून सुरू होत आहे. या जिल्हा परिषदेच्या 1360 प्राथमिक शाळांमध्ये पहिली ते सातवीपर्यंत 51,546 विद्यार्थी दाखल झाले. या सर्वच विद्यार्थ्यांचं स्वागत आणि शाळा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम मिरवणुकीद्वारे होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख यांनी जिल्हा परिषदेच्या सर्व खाते प्रमुख अधिकाऱ्यांना तसेच तालुका स्तरावरील अधिकाऱ्यांना पहिल्याच दिवशी शाळा भेटीचं नियोजन दिलंय. जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमधील हा शाळा प्रवेशाचा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या स्वागतानं आनंदोत्सवात साजरा व्हावा असं आवाहन प्राथमिक शिक्षणाधिकारी गणपती कमळकर यांनी केलंय.
सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम आपण राबवत आहोत. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं, शिक्षकांना मार्गदर्शन व्हावं आणि त्यांना प्रेरणा मिळावी याच्यासाठी जिल्हा स्तरावरील सर्व खाते प्रमुख तसेच तालुका स्तरावरील देखील मार्गदर्शन विद्यार्थ्यांना देऊन प्रेरणा द्यावी अशा प्रकारचं नियोजन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे आणि तशा प्रकारे कार्यवाही करण्यासाठी आपण तालुका स्तरावरती कळवलेलं आहे. मला खात्री आहे की शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व जे नवागत विद्यार्थी आहेत या नवागत विद्यार्थ्यांना पुढील दिशा, शिक्षणाची दिशा मिळेल, त्यांना एक शिकण्याची त्यांच्यामध्ये उर्मी निर्माण होईल, प्रेरणा मिळेल आणि जिल्हा परिषद शाळेंना एक चांगल्या प्रकारे विद्यार्थी दर्जेदार शिकण्यासाठी एक वातावरण निर्मिती होईल. मी सर्व जे नवागत विद्यार्थी आहेत त्यांना तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थ्यांना देखील या प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.